हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार. आता टायमिंग झालाय 6. तर घरातले सगळे कामं करून घेतले बरं का. किचन वगैरे स्वच्छ करून घेतला, भांडे पण घासून घासून मांडणीला लावले, घर वगैरे पुसून घेतलं सगळं. आणि 7-8 दिवस झालं ब्लॉग पण केला नव्हता, तब्येत पण थोडीशी अशीच होती, तर ब्लॉग पण काय बनवू वाटतच नव्हता, त्यामुळे काय ब्लॉग मी केलाच नव्हता. तर म्हणलं आता आता वाजले तर 6 वाजल्यात, म्हणलं चला आता कामं वगैरे उरकल्यात आणि संध्याकाळचं 6चं रुटीन आज शेअर करू तुमच्यासोबत. तिळगुळच थोडंसं म्हणजे बाकूर पण राहिला होता, त्याच्या पण थोड्याशा पोळ्या करणारे मला आणि माझ्या मुलाला आवडतात. तर थोडंच राहिलेलं आहे, पण तसं आवडतं तसं एक दिवस मी करून खात असते माझ्यासाठी. चपातीसोबत राहिलं पीठ तर एखादी पोळी करून खात असते. तर म्हणलं चला आज बारक्या मुलाला पण खायची होती, तर मग पीठ बनवून ठेवले इथं असं. आणि माझ्या ब्लॉग चॅनलला 25 तारखेला एक वर्ष झालेले, तर म्हणलं एक वर्षाचा पण ब्लॉग कर म्हणलं, पण काही जमलाच नाही मला करण्यासाठी. तर पहिला ब्लॉग माझा छान चालला बरं का, एक वर्ष झालं माझ्या पहिल्या ब्लॉगला. आणि सबस्क्राईब पण मला छान भेटलेले, तर ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि एक वर्ष झालेले आता मला यूट्यूबवरून, आणि सबस्क्रायबर माझे 630 32पर्यंत सबस्क्रायबर झालेले आहेत. तर चला आता एक अगोदर तर पोळी करून घेते माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी, आणि त्याला मोठ्याला कॉफी करून देते. इथं अगोदर मी पोळी बनवण्यासाठी घेतली होती. तर संध्याकाळचं 6, 6:30 वाजले की थोडी भूक लागल्यासारखी होती. म्हणलं आज पोळी आणि चहा असं नाश्ता पण करू, आणि मुलाला पण बारक्या खायची होती पोळी. मग इथं पोळ्या अगोदर तर बनवण्यासाठी घेतल्या होत्या, तर असं डब्यामध्येच ठेवलं होतं मी थोडं सारं. तर पावशेर तीळ, पावशेर गूळ आणि थोडेसे शेंगदाणे असं वाटण करून अगोदरच मी संक्रांती दिवशीच बनवलं होतं हे सगळं. पण जसं एकदाच पोळ्या केल्या नव्हत्या, जशा लागतील तसंच केलं होतं मी. तर भरपूर असं सारण झालेलं होतं. तर इथं असं नाश्त्याला पण छान होतं, असं पण नाश्ता करण्यासाठी घेतला होता. मोठ्या मुलाला पण विचारलं होतं पोळी खायची का, तर नको म्हणला, पण तरी पण मी तर अशा पोळ्या बनवण्यासाठी घेतले होते माझ्यासाठी, माझ्या बारक्या मुलासाठी, आणि मिस्टर पण खातील, त्यांना पण आवडतेच त्यामुळं. आणि इथं अशा छोट्या छोट्या अशा म्हणजे जास्त मोठ्या नाही, अशा अशा मिडियम साईजच्या म्हणजे 5-6 पोळ्या करून घेतल्या होत्या. पीठ जितकं मळलं होतं तितक्या तर मी पोळ्या इथं करून घेतल्या. आणि आता भांडे पण सगळे घासून घेतले होते, किचन सगळा स्वच्छ करूनच घेतला होता. आणखी इतकं थोडंसं तरी राहिलंच होतं हे बाकूर कुटात कूट तिळाचं शेंगदाणे आणि गूळ टाकून केलेलं. तर छान इथं छान अशा छोट्याशा अशा 6 पोळ्या इथं मी करून घेतल्या होत्या. नाश्ता करू म्हणलं आज, भूक पण लागल्यासारखं होतं, त्यामुळं म्हणलं आज नाश्ता करून घेऊ. आणि आजच्या जेवणामध्ये काय भाजी करणार आहे ती पण इथं शेअर करणार आहे. तर छान पोळ्या करून घेतल्या. तूप पण लावलं तर छान लागतात, पण इथं मी तेलच लावून घेतल्या होत्या, छान भाजून घेतल्या सगळ्या पोळ्या इथं. आणि किचन पण लगेच स्वच्छ कपड्याने पुसून घेतला, कारण सगळं मी धुवून घेतलं होतं आत्ताच. किचन घासून धुवून घेतला होता आणि पूर्ण सगळं किचन मी क्लीन करून घेतलं होतं. म्हणजे बाकी आपले घरातले सगळे कामं असतात ना, ते सगळे इथं करून घेतले होते. फक्त नाश्ता वगैरे आता इथं मुलांसाठी माझ्यासाठी करून घेत होते. तर मोठा मुलगा ला इथं कॉफी करत होते. दूध बॉर्नविटा पेत असतो, पण आता काय एक थोडा दिवस झालं कॉफीच मागतोय, तर मग मी इथं त्याला कॉफीच बनवायला घेतली होती. चहा तर देत नाही मुलांना, कारण चहाची सवय एकदा लागली की जात नाही लवकर, त्यामुळं चहाची सवय मी लावलीच नाही मुलांना. कधीतरी एखाद्या असं खारी वगैरे आणली तरच देत असते, नाही तर देत नाही चहा. तर इथं थोडंसं पाणी टाकले, तर कॉफी मी अशी करत असते, थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं दूध टाकून घेत असते. दुधाची पण केली तरी छान होती कॉफी, पण थोडंसं पाणी टाकत असते आणि दूध एकच कप करायची होती तिथं त्यासाठी. आणि कॉफी त्याच्यामध्ये नाही टाकत मी, दूध आणि साखर पाणी अगोदर छान उकळून घेते. थोडीशी साखर टाकते, जास्त साखर नाही टाकत. आणि अर्धा चमचा इथं मी कॉफी घेतली, पूर्ण एक चमचा पण कॉफी नाही घेत, अर्धाच असा चमचा कॉफी घेतली होती. तर हे अगोदर कपात टाकते आणि मग दूध गरम झाल्यानं दूध आणि छान हे उकळलं की मग त्याच्यामध्ये मिक्स करते. तर अशी कॉफी करत असते, दुधात पण टाकली तरी उकळली तरी चालतं, पण मी अशीच करून घेत असते. इथे एक कप त्याच्यासाठी कॉफी छान करून घेतली आणि त्याला म्हणलं पोळी खा, तर नको म्हणला पोळी खायला. तर इथं माझ्या बारक्या मुलासाठी म्हणलं कॉफी पण दूध गरम होते तोपर्यंत इथं मी त्याच्यासाठी अशा 2 पोळ्या त्याला दिल्या होत्या खाण्यासाठी. आणि त्याला काही चहा वगैरे असं दूध कॉफी काही दिलं नव्हतं, फक्त असंच पोळी दिली होती मी त्याला. त्याला विचारलं होतं दूध गरम करून देऊ का, नको म्हणला, त्यामुळं मग त्याला 2 पोळी अशा तिळाच्या छान दिल्या बनवून. सायंकाळचं 6-6:30 वाजले होते. आणि इथं एक कप कॉफी छान त्याला बनवून दिली घेतली. आणि माझ्यासाठी एक कप चहा बनवण्यासाठी ठेवला होता. लगेच म्हणलं मी पण चहा बनवून घेते. आणि थोडीशी साखर टाकून चहापत्ती छान एक कप आता इथं चहा पण बनवून घेते. आणि मी पण चहा आणि पोळी असं नाश्ता करून घेतलेला आहे. आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता मला. म्हणलं स्वयंपाक पण करून आज जास्त काही नाही, फक्त भाजी बनवायची होती, कारण भात आज शिल्लक राहिलेला होता, सकाळचा जास्त भात होता. त्यामुळं मी म्हणलं आज फक्त काहीतरी असं सांबार वगैरे दालचा असं आज काहीतरी करू. तर इथं मोठ्या मुलाला नॅनकेट आणि कॉफी असं दिलं होतं आणि माझ्यासाठी चहा आणि तिळाची पोळी असं आज खाऊन घेतलं. खाल्ल्यानंतर थोडा वेळ बसले आणि म्हणलं भांडे थोडेसेच आहेत, लगेच चहा पाण्याचे भांडे पण इथं घासून घेऊ. मग नंतर भांडे भरपूर पडतात, कारण अगोदरच मी भरपूर इथं भांडे वगैरे घासून मांडणीला लावले होते. आता हे थोडेच होते, तर म्हणलं अगोदर आहेत हेच भांडे घासून घेऊ. तर स्वच्छ इथं अगोदर तर थोडेच होते भांडे, जास्त नव्हते. चहा वगैरे केलेले आणि थोडंसं खाल्लेले असं भांडे ते पण इथं सगळे आता मी स्वच्छ घासून धुवून घेते. तर मग जास्त भांडे असलं तर मोठा टप आहे माझ्याकडं आणि थोडेसे असले की असं प्लेटीत वगैरे किंवा ताटात असे चपात भाकरी करायच्या जे मोठं ताट असतं त्याच्यामध्ये सगळे स्वच्छ धुवून घेत असते. तर सगळे भांडे इथं घासून घेतले, थोडेच होते म्हणलं आणखी हेच सुरुवात ठेवले की आणखी जास्त पडतात, त्यामुळे म्हणलं पहिलं घासूनच घेऊ. आणि लगेच मांडणीला पण लावले. तर मी असे मांडणीला भांडे वगैरे लावून घेत असते लगेच. म्हणलं थोडंसं आहे तर लावून घेऊ लगेच मग. आणि भांडे असे जास्त नाहीत, आहे जितके लागतात तितके असे ठेवलेले आहेत. जे नाही लागत ते थोडेसे डब्यात पण मी असे भरून ठेवत असते. जर नाही जास्त लागत ते भांडे पण डब्यात असे भरून ठेवलेले आहेत. आणि भांडे वगैरे तर लावून घेतले आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करण्यासाठी घेतली आहे. तरी कोथिंबीर आणून बॅग अशी मध्ये बॅगमध्येच ठेवली होती, नीट वगैरे करून काही ठेवली नव्हती, आहे अशीच फ्रीजमध्ये ठेवली होती. तर थोडी सुकल्यासारखी झाली होती, म्हणजे कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवली होती, पण ती आणून अशीच ठेवल्यामुळे थोडीशी झाली. तर मी आजच नीट करायची होती, नीट करायच्या अगोदरच थोडीशी कट करून घेतली होती. म्हणलं नीट करताना भरपूर गवत वगैरे पाला असा असतो त्यामुळं. आणि एक भोपळा आणला होता, तर अर्धाच भोपळ्याची मी भाजी केली होती. तर म्हणलं आज अर्धा भोपळा ठेवला होता असाच, तर त्यामध्ये आज मी करणार आहे दालचा करणार आहे, व्हेज दालचा करणार आहे. तर सांबार मसाला पण टाकला तर छान सांबार पण झाला असता, पण इथं व्हेज दालच्याचं माझ्याकडे पॅकेट पण होतं मसाल्याचं, म्हणलं व्हेज दालच्याच करू. तर त्यासाठी इथं जास्त काय भाज्या वगैरे घेतल्या नाही, एखादी भाजी पण पाहिजे होती पण नव्हती भाजी, जे आहे त्याच्यातच मी घरातलं आपलं जे शिल्लक होतं त्याच्यामध्येच केलं आहे. तर इथं भोपळा, वांगं, कांदा, टमॅटो, कोथिंबीर हे असं एवढं घेतलं होतं बनवण्यासाठी. तर अगोदर तर सगळं भाजी कट करून घेतली, भोपळा कट करून घेतला, कांदा टमॅटो कट करून घेतला, कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आणि इथं मी जितक्या म्हणजे डाळी आहेत ते घेतलेले आहेत, घरातल्या ज्या डाळी असतात त्या, तर इथं मी घेतलेली आहे मूग डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ पण घेतली होती आणि मसुरीची डाळ आणि अख्खा मसूर पण घेतला होता थोडासा.
तर इथं मी सगळं भाजी करण्यासाठी तयारी करून घेतली होती. तर छान अशा 4 डाळी मिक्स घेतल्या होत्या. तर छान होतं असं पण भाजी, जे आपल्या घरातल्या मिक्स सगळ्या डाळी थोड्या थोड्या करून घेतल्या आणि भोपळा, वांगं, कांदा, टोमॅटो टाकून छान कुकरमध्ये एकदा शिजवून घेतलं ना तर छान होती भाजी ही पण. आणि भात असला तर भाताबरोबर पण म्हणजे भात तरी जास्त झाला तरी संपतो, म्हणजे त्यामुळं मी इथं आज भात माझ्याकडून सकाळी जास्त झाला होता तर खाल्ला नव्हता कोणी, मग भरपूर भात असा म्हणजे शिल्लक होता. मग म्हणलं आज काय भाकरी वगैरे चपाती असं काहीच करायला नको, तर असा सांबर किंवा असं दालचा वगैरे केला तर मुलांना सगळ्यांनाच आवडतो घरामध्ये. तर इथं मी सगळ्या डाळी पहिले तर स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकणार होते. तर भाज्या पण इथं स्वच्छ धुवून घेतल्या आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे पण कुकरमध्येच टाकून घेतलं आहे. आणि भाजी शिजताना हळद आणि मीठ सोबतच टाकून घेते, हे पण नंतर पण टाकलं तर चालतं, पण मी हळद आणि मीठ भाज्या शिजतानाच टाकून घेतले आहे त्याच्यामध्ये. तर हे अशी भाजी असं माझ्या मुलांना आम्हाला आवडतं घरामध्ये सगळं मिक्स भोपळा भाज्या वगैरे टाकून केलेलं दालचा किंवा सांबर पण म्हणलं तरी चालेल, पण आवडतं त्यामुळे मी करत असते हे, म्हणजे करत असते सारखं घरामध्ये. हे एकच डाळ वापरण्यापेक्षा सगळ्या डाळी मिक्स करून घेतल्या तर आणखी छान होते अशी अशी भाजी. तर इथं कुकर लावून घेतला आणि कुकरच्या मी 3 शिट्ट्या अशा इथं करून घेणार होते. तर छान शिजतं कुकरमध्येच 3 शिट्ट्या इथं मी. तर बघा छान अशा 3 कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि एकत्र छान शिजवल्यामुळं एकदम भाजी पण ह्याची छान होती. आणि आता फोडणी इथं देण्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. अगोदर मोहरी, कढीपत्ता पण टाकला तर चालेल, पण कढीपत्ता नव्हता माझ्याकडं, त्यामुळे इथं मी मोहरी, जिरी आणि लसूण घेतला होता. लसूण हे छान एक तडतडलं की त्याच्यामध्ये हा दालचा मसाला होता, अर्धच पॅकेट होतं ते घेतलं. आणि घरची चटणी असली की बाकीचे दुसरे मसाले कुठले वापरत नाही, फक्त मी इथं दालचा मसाला घेतला आहे. तर छान असा दालचा मसाला पण टाकला ना तर भाजी आणखी चव लागते, त्यामुळे इथं मी दालचा मसाला, घरची चटणी आणि तेल जास्त तापलं होतं, गॅस बंद करूनच हे त्याच्यामध्ये मी टाकलं होतं. आणि ह्या भाज्या सगळ्या शिजवून, डाळ भाज्या शिजवून घेतलेल्या हे सगळं त्या फोडणीमध्ये टाकून घेतलं आणि छान एक 4-5 मिनटं इथं मी उकळून घेतलेलं आहे. लगेच गॅस बंद नाही केलेला. हे सगळं आणखी एकदा सगळं मिक्स करून छान एक 4-5 मिनटं एकदम उकळून घेतलं की आणखी छान सगळं मिक्स होतं. तर बघा, अशी भाजी आज व्हेज दालचा आज करून घेतला होता आणि साधा सोपा पण छान होतो खाण्यासाठी पण. तर आज भात आणि दालचा असं जेवणामध्ये घेतलं होतं आणि थोडे केळीचे चिप्स आणि लोणचं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.